नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे चार वाजलेत. आम्ही आज कामावर दोघं पण नाही गेलो कारण सकाळपासून पाऊस चालू होता आणि घरातच होतो. थोडा वेळ दुकानामध्ये गेलेलो. आता जस्ट जरा आराम करून पाऊस कमी झाला म्हणून उसाट्याला निघालो आहे, म्हणजे भटकंती करायला, पूर बघायला चाललो आहे.
पूर बघायला.
तर आता कुठे कुठे किती किती पाणी भरलं आहे तर ते बघून येतो आम्ही. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. फ्रीजचा जुगाड बघ कसा केला आहे, त्याच्यामध्ये गप्पी सोडलेत, पण पावसामुळे आपले गप्पी वाहून गेलेत. आपण पूर बघायला निघालो आणि मित्राचा कॉल आला का खा माशाचा खाना घ्यायचा, तर परत आपण दुकानावर आलो आहे. आता दुकानामध्ये पसारा काढलाय सगळा, हा बघा पसारा, स्टँड वगैरे शिफ्ट करायचं आहे, त्यामुळे आपण तो सगळा पसारा टाकलाय. पण पहिला आपण पूर बघून येऊ, त्याच्यानंतर मग इकडचं काम आटपू आपण. सगळे माणसं जातात, सगळे पूर बघायला जातात. आता आपण पण जाऊ तिकडे पूर बघायला, किती पूर आलाय ते बघ.
हे पण सगळे बघायलाच चाललेत ना पूर बघायला, तेवढे चाललेत तेवढे यायला लागले बघून.
हा मग
बापरे, इथून फुल भरलाय ना, नदीचं पाणी इथपर्यंत आलंय. स्मशानभूमी पण पाण्यात अर्धी. बापरे, हे सगळे बघायला. ए, पुलावरून पाणी जात होतं, कमी झालं,
कुठे कधी आलं होतं पुलावर पाणी?
तिकडून पडलंय ना.
हा, नांदगाव रोड दाखव.
बापरे, हा नांदगाव रोड रोड आहे असं वाटत पण नाही. हे इकडं शेत आहेत ते पूर्ण भरलेत नदीचं पाणी. ही इकडून नदी आहे, इकडून असं पाणी या बाजूने आलंय. बाबा बाबा बाबा, पूर्ण लाईटच सगळं पाण्यात. बापरे, सगळ्यात जास्त गर्दी इथे मेन
ते गणपती विसर्जन कुंड आहे.
इथे गणपती विसर्जनासाठी. बापरे, लेवल झालं इथे.
हे पण हे पण
बापरे, इकडून पण. इथे कुठे, इथे काय झालंय?
हे काय इथं पाणी झालं.
इथे पाणी आलंय असं.
हा
बापरे,
मित्रांनो पाणी बघा किती भरलं इकडे. बरं झालं आज मी कामावर गेलो नाही. पब्लिक सगळे मजा घ्यायला आला इकडे. हे लांबून मजा घेते. जाते का पोहायला? बापरे गरम साहेब, जोरदार पाऊस आला आणि सगळ्यांची पळापळ झाली. गाड्या बंद झाल्यात बऱ्याच, इकडे बंद पडून गाड्या इकडे उभ्या आहेत. अं, जाम खूप जास्त पाऊस आलाय आणि मोठ्या मोठ्या गाड्या जातात त्याच्या मागे छोट्या छोट्या गाड्या जातात.
बारक्या.
आता माणसाने भिजवलं वाटतं कारवाला,
अरे रे, हे कशाला एवढ्या मधून चाललंय गाड्या गेल्यानंतर? अरे रे, चप्पल काढून.
चप्पल काढली लावल्या त्यांनी. तर मित्रांनो हा आहे मनोर मस्तानगर रोड आणि भरपूर पाणी आलेलं आहे. आता आपण जाऊ कोळसापूरला, तिकडे बघूया किती पाणी आहे ते. गणपती विसर्जन कर विसर्जन करतात आणि आता पोलीस लोक आलेत, पटापट लोकांना सांगायला का पाण्याची पातळी वाढत आहे तर पटापट जा असं.
चला चला, तर मारायचे आपल्याला, मग फटके भेटतील.
तर आता आम्ही पण निघतो इथून, नाहीतर नाहीतर फटके पडतील आम्हाला.
सगळे पळायला लागलेत आता, सगळे घाबरले. बापरे, जाम पाऊस आला. पाण्याची पातळी जामच वाढत चाललंय म्हणून पोलीस लोक आले. आता कोणालाच इथे थांबून नाही देणार, सगळे जायला लागले.
मला तर उडी द्यायला वाटते.
मला पण पोहायला वाटतंय. बापरे, रस्ता पकडते म्हणजे सगळे दिसते. आणि आता चाललोय आम्ही कोळसापूरला, तिथे पण बुडलंय ते बघायला चाललोय.
कोळसापूर म्हणजे मनोर पालघर रोड.
हा, मनोर पालघर रोड. बस सगळ्या थांबवल्यात मोठ्या मोठ्या गाड्या. इकडे पण जाम बघायला गर्दी आहे. बापरे, इथे इथून गर्दी झालंय. जाऊ देतात का नाही? इथे थांबवलंय. हा हा.
मित्रांनो इथे पण भरपूर पाणी भरले. मित्रांनो भरपूर पब्लिक आहे आणि तिकडून बघायला पब्लिक पण येते. पाण्याची पातळी वाढते थोडी थोडी हळूहळू.
पाणी वाढायला लागलंय, त्यामुळे पोलिसांनी सगळ्यांना परत मागे मागे जायला सांगितलंय.
हा, चला
कसा रिक्षा घेऊन चालला, पब्लिक घेऊन चाललाय. हे हात कर, हाय कर, हाय.
हाय कर हाय कर, चला.
बाबा घेऊन चालू झाला,
वडापाव बंद झाला की चालू आहे? चालू आहे ना.
अरे बंद झाला, जरा जास्त काढायचे ना, अजून तर पब्लिक फिरते. पावसामध्ये आता काहीतरी आम्ही घेतो, चायनीज बेल घेतो पार्सल. तर मित्रांनो भरपूर पाऊस आलाय आता आणि सगळं पूर्ण वातावरण काळा काळा झालंय, म्हणून जोरदार पाऊस येणार आहे. आता आम्ही जरा नाश्त्याला काय घेतलंय का, चायनीज बेल आणि मंचू समोसा घेतलाय.
चायनीज भेल. पाऊस आला
पटापट निघतो, दुकान जातो आणि बाकीचं जे काय काम आहे ते करू आपण पटापट. चला निघूया आता. आपण जस्ट पूर बघून आलो आणि जेवढे पण मनोरकर आहेत तेवढे सगळे पावसाची आणि पुराची मजा घ्यायला गेलेले आणि त्याचप्रमाणे आम्ही पण गेलेलो पावसाची मजा घेण्यासाठी आणि पूर बघायला. पण पण तिकडे बिचारे म्हणजे दुसरे दुसरे माणसं आहेत जे खरोखर त्यांना मनोरपासून बाहेर जायचं आहे किंवा कुठे कामाला गेलेले आहे, त्यांची खरंच खूप हालत होते.
पण बिचारे दुसरे अडकले, त्यांचं काय?
कारण दोन्ही बाजूला म्हणजे मनोरमध्ये पण आतमध्ये पण जाऊ शकत नाही आणि मनोरच्या बाहेर पण जाऊ शकत नाही. आणि फक्त थोडासा रस म्हणजे मनोरपासून थोड्याशा अंतरावरती फक्त त्यांचं घर आहेत, पण त्यांना पूर्ण बोईसरवरून फिरून म्हणजे वीस पंचवीस किलोमीटरचा रस्ता पार करून जायला लागते. तर त्यांना बघून खूप वाईट वाटलं. तर लवकरच पाणी कमी झालं पाहिजे आणि रस्ता मोकळा झाला पाहिजे, कारण खूप जणांची अडचण खूप जणांना अडचण होते. तर बघूया आता, पाऊस तर थांबला आहे पण मध्ये मध्ये पाऊस येतो, त्याच्यामुळे पाण्याची पातळी थोडी थोडी वाढते.
डॅमचं पाणी बंद केलं, जे सोडलंय ते तरच कमी होईल.
हां, डॅमचं वगैरे पाणी जे सोडेल म्हणजे सोडलं आहे ते बंद केलं तर पाण्या पाण्याची पातळी कमी होईल, नाही तर पाणी वाढत जाईल.
अजून तर माणसं जातातच. याला कामाला लावलंय.
बोलत नाही.
आमचं पूर बघून सगळं झालंय. आता हा आम्ही सगळा पसारा काढलाय, तो आता आवरतो आम्ही. हा रॅक इकडे होता, तो आता इकडे ठेवला, शिफ्ट केला इकडे, आणि तो इथे होता तो तिकडे ठेवला. एवढ्यात आम्ही हे सगळं आवरलं असतं, पण पूर बघायला जास्त हौस आलेली.